मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे माळशिरस मैदानात. माळशिरस मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरले आहेत ते आज आपण पाहूया. मित्रांनो, वडकीकरांचा बायजा पण गटपास झालेला आहे. आज 14व्यात पळायला. आज बकासूर सोबत पळायला ना? आज कसं नियोजन केलेलं आहे?
नियोजन भाऊ.
होय, त्या दिवशी एक नंबर केला.
दोन दोन झाला.
आहे ना?
दोन झाला टाका टाके.
दोन झाले ना? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बकासूर गटपास झालेला आहे. आज वडकीच्या बायजा सोबत बकासूर पळाला आहे. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पण गटपास झालेला आहे. आज किती वेळात पळाला?
13व्या गटात पळाला.
13व्या ना? आज किती दिवसात बाहेर काढलं?
बैल 2 महिन्यात बाहेर काढला.
होय, आता झाला का कवर?
हा बैल आता 100% कव्हर झाला.
आज कोणासोबत पायरा?
आज संग्राम 7 पक्ष.
7 7 पक्ष. आज चांगली गाडी पाहिजे.
हा, 100%.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पुदेवाडीकरांचा तेजा पण गटपास झालेला आहे. आज दुसऱ्यामध्ये तेजा पळाला. शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज कोणासोबत पळाला हो?
आज बंडनाना वाडेकरांचा हरण्या.
हरण्या. आज ह्यो पहिल्यांदाच पायरा केलेला का?
नाही नाही, मागच्या वर्षी, आता मागच्या कोणत्याच्या मैदानात गाडी पळाली.
पळाली ना? तेजाचं स्पीड कायम तीच राहते हा, कमी जास्त होत नाही. आहे का ना? शेठ, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालाय. आज पहिल्याच गटात बैल गटपास झालेला आहे. बाय नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे बैलाचं?
बैलाचं नाव राणा.
राणा होय. राणा आज कोणासोबत पळाला?
घरची गाडी आहे, मोठा राणा आणि छोटा राणा.
होय, घरचंच नियोजन आज केलं.
हा. घरचं नियोजन आहे आज.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे. पाचव्यामध्ये गटपास झाला. मित्रांनो, कॉकटेल पण गटपास झालेला आहे. आज कॉकटेल 15 मध्ये पळाला. आज आज मानगरच्या वादळ सोबत पळाला कॉकटेल, सेमीसाठी पात्र. मित्रांनो, मेमनाचा राजा पण गटपास झालेला आहे आज. आज कुणासोबत पळाला हो राजा?
राजा 4x4 गजा.
4x4 Gaja बरोबर. आज कोणी पायरा केलेला?
सागर बोल.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, रायफल 81 81 गटपास झाला आज. आज कोणासंग पायरा होता हो रायफलचा?
हा.
रायफलचा कोणासंग पायरा होता?
रायफल आणि पिस्टन पळाली.
पिस्टन पळाली होय.
हो.
ती गाडी लय गटून पळते.
गाडी काय आहे, ती घरचा साज असल्याने पळती गाडी.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, भुंगा पण गटपास झालेला आहे. भुंगा, भुंगा आज कुणासोबत पळाला?
झरेकरांच्या पाखऱ्यासोबत आज भुंगा पळाला. मित्रांनो, डॉर्लीचा हरण्या गटपास झालेला आहे. आज दुसऱ्यामध्ये गटपास झाला. आज हरण्या कोणासोबत पळाला हो?
तेजाबरोबर.
चिखल्याचा ना?
चिखल्याच तेजाबरोबर.
उदीवाडीकरांचा तेजा. ही गाडी चांगली पळते हा.
चांगली गाडी पळाली.
मला वाटतं हे दुसरं मैदान असेल दोघांचं.
हो, दुसरं मैदान आहे. पहिलं पण मागल्या वर्षी इथे 2 नंबर केलं.
होय, चाल.
त्याच गाडी.
ह्याच गाडीनं.
हो, तीच गाडी आपण परत पळवतो.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सुपेकरांचे रायफल गटपास झालेले आहे आणि त्यासोबत हा बैल पळाला. ह्याचं काय हो नाव? झेंडेवाडीचा पक्क्या. आज ही गाडी पळाली. जेवताय काय? जेवा जेवा. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सरवडीचा पाखऱ्या पण गटपास झाला 21व्यात. आणि हा बावऱ्या, बावऱ्या कुठल्या गावचा? पुणेकरांचा बावऱ्या पण गटपास झाला. हे जुडे आज पळाले. मित्रांनो, 787 पक्षा पण गटपास झालेला आहे आज. आज पक्षा बाब्यासोबत पळाला. शेठ नमस्कार. आज बाब्यासोबत नियोजन केलेलं.
हो, बाबा.
आज ही गाडी पहिल्यांदाच पळाली वाटतं.
हो, पहिल्यांदाच पळाली.
आधी पाहिलेली का?
नाही, जायचं नाही पळाली.
नाही ना? गाडीनं चांगलं अंतर टाकलं ना. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे. 22 मध्ये गटपास झाला. कुठल्या गावचा बैल आहे हो? हा, होय. काय नाव त्याचं?
श्यामा.
श्यामा. आज कुणासोबत पळाला?
आज कचरेवाडीतला लक्ष्मणराव त्याच्यावर.
होय, गटपास झाला आज मोठ्या मैदानात.
हो, मोठ्या फायनल बैल बिनजोडला जास्त पळायला एक नंबर.
फायनल झाली ते का त्याचं? होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सरजा पण निंबाळकर सरांचा आणि विठ्ठल नानाचा गटपास झालेला आहे. आज मथुर सोबत पळाला. मागल्या वर्षी एक नंबर झालेला आहे गाडीचा. गर्दी बघा, गाडी बैल बघायला किती आहे. मित्रांनो, 22-11 पिस्टन गटपास झालेला आहे आज. 81-81 रायफल आणि पिस्टनची ही सगळ्यांच्या आवडती जोडी आज पळालेली आहे, सेमीसाठी पात्र. मित्रांनो, अर्जुन गटपास झालेला आहे. आता अर्जुन सध्या भरपूर चर्चेत आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अर्जुन कुणासोबत पळाला?
अजून सरदार.
सरदार कुठला?
माळशिरसचा.
होय, विजय मदने.
हा?
विजय मदने यांचा ना?
हा.
आज नवीन नियोजन अर्जुनचं, आता कायम नवीन नियोजन.
बापू करते ते.
हा.
फायनल.
होय, बापूंच्याकडेच नियोजन असतं ना सगळं.
बापू करतात.
आता मला वाटतं अर्जुनला सगळं टॉपचं पैर ह्या भागातलं भेटते.
आहे का ना?
हा.
आणि नाव पण त्याचं भरपूर झालंय.
हा.
आहे का ना?
हा, झालं.
सगळ्या आतापर्यंत कुठल्या कुठल्या टॉपच्या बैलावर पळाला हो?
सगळेच पाहिलं आता, सगळे जर झाले आता, फक्त राहिले मथुरन बकासूर राहिले, सर्जा राहिले.
मथुर, बकासूर आणि सर्जा.
हा.
याच बैलांच्या सोबत अजून नाही पळाला. ह्यांच्या बरोबर पळेल.
आला टाइम तेव्हा तसं नाही.
नाहीतर सगळ्या बैलांच्या सोबत मला वाटतंय पळायला.
सगळे सांगतात.
आणि एकाच दाव्यावर असतो, लय शांत आहे बैल.
वेगळा हा.
आता एवढी पाहणारी बैल एका दाव्यावर बांधू शकत नाही, ते दोन दोन तीन तीन कासरा लावायला लागते.
राहते. हा, पण आमच्याकडे बस आहे, गरीब आहे.
हा.
माणसात जास्त असल्यामुळे ते काही जास्त मारित नाही कोणाला.
माणसं आलाय ना.
हम्म.
एकदम गरीब आहे बैल मित्रांनो. असला शर्यतीतला बैल मला वाटतं पहिल्यांदाच आपल्याला बघायला भेटतोय, कारण शर्यतीमध्ये असली गरीब बैल भेटत नाही ते.
सगळे दोन दोनचेच भेटते.
आता दोन दाती झाला का?
नाही, आदत आहे.
अजून आदत आहे. बैलाला तुम्ही लय चांगला सांभाळलाय.
हा, आदत म्हणजे अजून 2-4 महिने नाही जात नाही लवकर.
होय.
किती 18-19 महिन्याच आहे.
18-19 महिन्यात.
हा.
18-19 महिन्यात अख्ख्या महाराष्ट्रात.
मला घेऊन 6-7, मला घेऊन 6-7 महिने झाले.
7 महिने झाले ना?
हा.
सगळ्या महाराष्ट्रात नाव केले त्यानं.
हा, केलं, हा.
बापूंच तर केलं आणि तुमचं बी केलं.
झालं, झालं. बापूचं झालं, बापूचा आशीर्वाद. आम्ही म्हणजे पक्षात दिला तेव्हापासून ओळख झालेली, तर मग 2 वर्ष झाले आम्ही इकडे बापूकडेच राहतो.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे दोन्ही पण वासर गटपास झालेले आहेत 16व्यात. आज यांचा पायरा होता. कुठल्या गावचे आहे ते? होय, चांगली गाडी पाहिली ना आज. चालतंय बाया, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल 10 मध्ये गटपास झालेला आहे. कुठल्या गावचा बैल आहे हा? निंबूतचा आहे होय. काय नाव त्याचं? सुंदर. सुंदर होय. आज कोणासोबत पळाला? मुंबईचा होता. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बलमा देखील गटपास झालेला आहे आज. आज 24 मध्ये पळाला. आज बलमा कोणासोबत पळाला हा?
सोबत पळाला माळशिरस मधल्या.
कुठला भावर आहे?
इथला माळशिरस मधला.
होय, चांगली गाडी पळाली ना आज?
चांगली गाडी पळाली.
आज पहिल्यांदाच घातलेला ना वासरू?
हो, पहिल्यांदाच वासरू घातलेला आज, चांगली गाडी पळाली.
शुभेच्छा पाहिजे तुम्हाला. मित्रांनो, विजू मधने फलटण यांचा सरदार पण गटपास झालाय आज. अर्जुन सोबत पळाला. मित्रांनो, मथुर पण गटपास झालेला आहे आज. 27 मध्ये पळाला. आज आवडती जोडी पळाली सगळ्यांची, सर्जा आणि मथुरची सेमीसाठी पात्र झाली. मित्रांनो, मानगर पारगावचं वादळ पण गटपास झालेला आहे आज. वादळ आणि कॉकटेल पळाला.